हे आहेत अगदी perfect cafe style French fries. यासाठी थोड्याशा स्टेप फॉलो केल्या की आपण हे फ्राईज बनवू शकतो. हे फ्राईज बनवताना शक्यतो नवीन बटाटा यूज करायचा, कारण या बटाट्यामध्ये स्टार्च कमी असतं आणि बटाटे थोडेसे मोठ्या लांबट आकाराचे घ्यायचे, त्यामुळे आपल्या फ्राईजचा शेपही छान बनतो. इथे मी बटाट्याची सालं काढून चारी बाजूंनी थोडे थोडे बटाटे कट करून घेत आहे. बटाटे कापताना जास्त जाड किंवा जास्त पातळ कापू नये. याला व्यवस्थित कट करून सगळे बटाटे स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये धुवून अर्धा तास पाण्यामध्ये ठेवून दिल्यामुळे यातील स्टार्च कमी होतो. आत्ता आपण हे बटाटे उकडून घ्यायचे आहेत. इथे मी एका स्टीलच्या भांड्यामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये मीठ ॲड केलेले आहे. पाणी छान उकळले की यामध्ये आपल्याला बटाट्याचे काप टाकून घ्यायचे आहेत. हे बटाटे उकडताना यावर झाकण अजिबात ठेवायचे नाही. साधारण 2 ते 3 मिनिटांमध्ये आपले हे बटाट्याचे काप उकळून निघतात. या स्टेजला फ्राईज आपण थंड करून झिपलॉक बॅगमध्ये भरून फ्रीझरला ठेवल्यास आपल्याला पाहिजे त्यावेळेस आपण काढून हे फ्राय करू शकतो. मी आता हे लगेचच फ्राय करणार आहे. तर आपले फ्राईज व्यवस्थित अगदी 3 मिनिटांमध्ये बॉईल झालेले आहेत. याला आपण बाजूला काढून घेऊया. आता हे फ्राईज आपल्याला एका सुती कपड्यांवर काढून घ्यायचे आहे. यातील सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा ब्लॅक पेपर पावडर, चवीपुरते मीठ. लक्षात ठेवा, आपण पाण्यामध्येही थोडेसे मीठ ॲड केले होते, त्यामुळे मीठ थोडेसे कमीच ॲड करायचे आहे. यानंतर यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड करून हे व्यवस्थित टॉस करून आपल्याला छान कोट करून घ्यायचं आहे. ही तयारी करेपर्यंत मी गॅसवर तेल तापत ठेवलेले आहे. तेल चांगले गरम होऊन द्यायचे आहे. मग यामध्ये आपल्याला हे फ्राईज ॲड करायचे आहेत. पाण्यामध्ये आपले फ्राईज छान 70 ते 80% बॉईल झालेले आहेत. आपल्याला याला फक्त क्रंची करायचे आहे. तर 1 ते 2 मिनटं व्यवस्थित हे फ्राईज आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. 1 मिनिटानंतर मी हे फ्राईज काढून घेते. अशाच पद्धतीने इतर सर्व फ्राईजही मी फ्राय करून घेते. हे फ्राईज आपल्याला एक 2-3 मिनटासाठी थंड करायचे आहेत आणि पुन्हा तेल एकदम हाय फ्लेमवर गरम करून यामध्ये हे सगळे फ्राईज टाकायचे आहेत. अशा पद्धतीने जेव्हा आपण डबल फ्राय करतो तेव्हा ते वरून खूप क्रंची होतात. त्याची टेस्ट अगदी कॅफे स्टाईलसारखी येते. या स्टेजला आपल्याला फ्राईज हाय फ्लेमवर फक्त 1 मिनिटसाठी फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला टेक्स्चरवरून समजतच असेल की आपले फ्राईज वरून अगदी क्रंची झालेले आहेत. लहान मुलांना हे प्लेन असे फ्राईज तुम्ही देऊ शकता. इथे मी पेरी पेरी मसाला या फ्राईजमध्ये ॲड केला आहे.
ह्या मसाल्याने फ्रायची टेस्ट अप्रतिम झालेली आहे. याला व्यवस्थित टॉस करून आपण मसाला छान कोट करून घ्यायचा आहे आणि आपले cafe style peri peri French fries ready झालेले आहेत. तर अशाच नवनवीन आणि टेस्टी रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. Thank you.